हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या पुन्हा एकदा डेली व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कसे आहात? काळजी घ्या, पाऊस खूपच जोराचा येत असतो. आणि जर कोण नवीन असतील आणि त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. तर बघा, हे झाले होते सकाळचे गुड मॉर्निंग आणि पाऊस तर पडतोय. पावसानंतरचा हा व्ह्यू आहे असा. खूप छान वाटतंय. उन्हाळ्यात हिरवंगार आहे, पण पावसाळ्यात पाऊस पडतो की नाही पडतो ह्याची पण आहेच की भीती. आणि हे बघा, अंशची झाली होती गुड मॉर्निंग आणि त्याचं चाललं होतं काहीतरी खेळणं मला बघून. तर मी त्याचे काही व्हिडिओ वगैरे काढले होते म मॉर्निंगचे आणि मला बघून तो गुपचूप बसायला लपत होता. त्यानंतर बघा, माझं आंघोळ वगैरे सगळं फ्रेश होऊन झालं होतं, देवपूजा वगैरे झाली होती आणि अंशच्या पप्पा ऑफिसला वगैरे निघून गेले होते. तिथून पुढचं माझं रुटीन आहे माझ्याकडे.
फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हा जो आवाज येतोय तुम्हाला बॅकग्राऊंडला, तर तो आहे अंशचा. गाडी खेळतोय मधून मधून आणि घरातच त्याची माव गाडी खेळायचं चाललेलं आहे. तर बघा, आज पूर्ण काम वगैरे आवरून झालेलं आहे. मला तुमच्यासोबत बोलायचं सुद्धा होतं. अंश थांब ना दोन मिनटं. आणि कसे वाटले माझे ब्लॉग? मी तुमच्यासोबत आत्तापर्यंत शेअर केलेले होते नाशिकचं पूर्ण व्हिडिओ वगैरे, तर कसे वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आणि म्हटलं आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत पुन्हा अख्खा डेलीचा ब्लॉग बनवूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूयात. तर बघा, काम तर सगळं आवरलेलं आहे आणि प्रत्येकाच्या घरी तेच काम असतं म्हणून मी त्याचे व्हिडिओ नाहीत काढले. देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि दिवसाची सुरुवात तर खूपच छान झालेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर बघा, आज माझ्याकडं काय आहे, तर <laughs> नेल कटर आहे. अंशचे नेल्स कट करणार आहे. अंशचे नेल्स एवढे वाढतायत की सांगायलाच नको. पंधरा दिवसातच आणि पंधरा दिवसातच कट करावं लागतात. आणि चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी एक रेसिपी घेऊन येणार आहे, तेही तुम्हाला दिसेलच. चला तर मग बघा, ह्याचे नेल्स तमाशा दाखवा, कसे नेल्स वाढलेले आहेत ना अंशचे, असे दाखवायचे. चला तर मग कट करते. आणि तो छोटा होता त्या टायमिंगला मी हे आणलं होतं, अजूनही तेच वापरते. छोट्या मुलांना हेच वापरायचं. कसली वीज लावते. आता पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. काय झालेलं आहे अंश?
पावसाचं वातावरण.
जर कोणी पावसात मोबाईल यूज करत असतील तर त्यांनी मोबाईल नका यूज करत जाऊ. विजा वगैरे कडडतात आणि सेफ नाही आहे आपल्यासाठी.
मम्मा, मम्मा,
तर कधी कोणाचा फोन जर आला, गाडी चालवला
ते ना वीज चालू झाली ना, मग ना पावसात ना पावसात वीज असते.
हम्म तर गाडी कोण चालवत असतील आणि जर फोन आला कोणाचा जर उचलत असाल तर उचलू नका. आजकाल खूप काही काय ऐकायला भेटतंय, तर विजेमुळं खूप त्रास होतो पण, कारण जे कनेक्शन जे असतं कॉलिंगचं वगैरे ते, तर ते त्याच्यामुळं काही होऊ शकतं.
आता पुढे काय काय
तर जर गाडीवर असताल किंवा कुठे शेतात वगैरे जर असताल आणि मोबाईल वापरत असताल तर कोणाचा फोन आला तर मोबाईल उच कॉल उचलतच जाऊ नका आणि कॉन्टॅक्ट करतच जाऊ नका.
काय
वाटलंच तर इंटरनेट वगैरे सगळं बंद करून मोबाईल सेफ ठेवत जा आणि स्वतःची काळजी घेत जा.
मग ऐक ना, आता इथे टेबल आहे ना, मग ती पुरून जाईल पावसात.
बोल.
पावसाने नाही वाऱ्याने.
वाऱ्याने ना.
वार चालू झाली ना मग ती टेबलच खाली पडून जाईल.
कोणतं टेबल?
ती काय ब्लॅक कलरची,
ती चादर वय नाही पडत.
हां पडून जाते.
असे नेल्स कट करायला लागतात त्याचे. त्याला असं मांडीवर घ्यावं लागतं म्हणजे शांत बसतो ना, तर हाताला लागायची भीती वाटते. लहान आहे अजून, समजत नाही का नाही रे माझे पिल्लू?
हां
आणि छोटं पिल्लू आहे आमचं का नाही? अंश, तू वातावरणाला काय म्हणतो रे?
पावसाचं वातावरण झालं.
<laughs> पाऊस आला की अंश म्हणतो पावसाचं वातावरण झालं.
आता पाहायचे करते.
हां, ह्या हाताचे पण करूयात ना, मग पायाचे करूयात. हा,
हां
तर कसे वाटतात आमचे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा.
मला बोलायचे तुम तुमचे व्हिडिओ आवडले शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, नाही संग बोला.
बाय.
तोंडपाठ केले अंशने.
मम्मा हे ठीक ना, हे कालचं टाकतं ना आता.
हे बघ असे पटपट पटपट त्याचे नेल्स कट करून घेतलेले आहेत खूप छानपैकी.
ब ब ब माशा माशा माशा.
आणि आता पायाचे कट करणार आहे अंशचे. तू बोल ना देत अंश, गप्पा मार ना. तू कसं गप्पा मारतो? अंशला तर लय गप्पा मारायला लागतात, शांत पण बसत नाही का नाही अंश?
मम्मा फक्त ना हे हिच्या अशी चूड नाही आहे ना तिकडची बाय, ते इथं लागले मला, इथं नको नेल्स कट करू.
का रे,
अरे मला लागले ना पाहिला.
काय लागलं?
पप्पाची तुझी बॅग, तुझी भूक
भूक लागली का बॅग?
भूक
भूक लागली
भूक लागली.
कशी काय भूक लागली?
भूक नाही लागली.
मग
लागली पहिले ना भूक लागली, भूक तुझी
भूक लागली का भूक लागली? तुला जेवण करायचं का तुझी बॅग लागली?
भूक लागली, भूक लागली, भूक
भूक लागली वय मग बॅग लागली ना?
नाही, भूक नाही लागली, नाही, भूक लागली, भूक
भूक लागली. आता अंशचं स्कूल चालू होणार आहे का नाही अंश?
भूक नाही लागली मम्मा, भूक नाही लागली, भूक भूक नाही ना लागलं होतं.
मग हा का?
हे बघ पर्पल आला आणि त्याची शेजारी रेड, त्याची शेजारी ऑरेंज.
हम्म हम्म काय काय
विजे
विजे सांग. पावसात काळजी घ्या,
पावसात काटक्या,
मोबाईल वापरू नका
मोबाईल नको वापरूया,
आणि फोन आला तर उचलू नका,
उचल फोन आला तर उचलू नको या,
स्वतःची काळजी घ्या.
स्वतःची काळजी घ्या,
शेतात काम करत असताल तरी सुद्धा काळजी घ्या.
शेतात का
शेतात काम करत असताल तरी काळजी घ्या.
शेतात काम केलं तर काळजी घ्या.
हम्म. आणि आमचे व्हिडिओ बघत राहा, जर पाऊस नसेल त्या टायमिंगला.
आमची व्हिडिओ आवडली असेल का चॅनलला सबस्क्राईब करा.
तोंडात नाही बोट घालायचा. आणि हे बघा अंशचे खूप छान असे नेल्स कट करून झालेले आहे. तिकडं बघ की, असं बसा, असं असं बघ. बाय. हा नारळ आहे, त्याची मँगो बर्फी बनवणार आहे किंवा लाडू बनवेल नारळ.
मम्मा मला नारळ प्यायचं.
आणि ह्याच्यातलं पाणी संपलं पिल्लू, आटून गेलं बघ, पाणी नाही आहे बघ. तर ह्याचे नारळ बर्फी बनवायचे आहे. आता नारळ फोडून वगैरे खिसून बारीक करून घेते म्हटलेलं, पण कशाचं कशाचं तुम्हाला दाखवते काय झालं.
तिथे पाणी नाही का
हे बघा वातावरण, आणि लाईटच गेली.
बाबलू?
पाच सहा वाजले, चार वाजल्यापासूनच खूपच असं जोराचा पाऊस यायला सुरुवात होती.
पाऊस तर सुरू झाला आणि लाईट पण गेली.
मला तिकडे शिवाची पप्पा आहे.
कसं बनवायचं?
आमचं हिरिया पसंत आली Like, share, subscribe.
तर बघा म्हटलं नारळ बर्फी बनवावी, तर कशाचं पाऊस आला आणि लाईट पण गेली. आणि आता <laughs> आता बघू काय होतंय. आता म्हणलं अंश आता झोपवते, मेन म्हणजे नारळ फोडून वगैरे ठेवते आणि लाईट आली की पटक्याने करते आणि तुमच्यासोबत शेअर करते की मी कशी बनवणार आहे, लाडू बनवणार आहे ओल्या खोबरं आणि आंबा आहे आता, तर त्याचं असे लाडू बनवणार आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर आता तर पाऊस यायला लागला, लाईट पण गेली, अंशला झोपवते आणि मग बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. ह्याला झोपवायचं म्हणलं तर हा कशाचं झोपतोय होय. ह्यानेच घेतलं बघा फोडायला. आता सुट्ट्या आहेत ना, तर ह्याचं असंच आहे. दे बाळा मी फोडते, दे. तो वारं सुटलंय सगळं जा. हे बघा कितीच वारं सुटलंय, लाईट गेली, पूर्ण अंधारच झालाय. आणि हा अंश काय झालंय रे अंश? हम्म? पाऊस किती जोराचा चालू आहे.
आता पर साडेसहा वाजून साडेसात वाजत आले, लाईटसुद्धा अजून काही आलेली नाही आहे. जी बाहेर लाईट दिसते ही जनरेटरवरची लाईट आहे आणि घरातील लाईट आलेली नाही. आता बघू काय होतंय.
जसं की बघा मी म्हटलं होतं की मी खोबऱ्याचं आणि मँगोचं हे बनवेल, लाडू वगैरे बनवेल, असं बनवायचं होतं मला रेसिपी. आणि कशाचं जोरातच पाऊस आला, अंश नंतरला पाच वाजता झोपला पार. आणि रात्री पण लाईटच नव्हती रात्रभर, साडे अकरा वाजता लाईट आली. त्यामुळं मग व्हिडिओ काय बनवायला भेटलेच नाही, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. आणि सकाळी जरी उठली तरी थोडा थोडा येतच होता पाऊस, खूप वातावरण आणि अजूनही तसंच वातावरण आहे. आज पण पुन्हा येईल पाऊस. चला तर मी तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते. आणि तो नारळ फोडला पण काय उपयोगच झाला नाही त्या नारळाचा.
स्वामी समर्थांचा उपयोग झाला नाही असं नाही म्हणता येणार, पण स्वामी समर्थांच्या पारायणला मी बसले होते आणि त्याला तो नारळ पूजला होता मी तिथं. आणि घरी जाऊन ते बोलले होते की तुम्ही प्रसाद खा बनवून, त्यासाठी मी तो नारळ आणला होता. पण हे मध्ये दोन चार दिवस गेले, पाणी त्यातलं आटून गेलं होतं, पण ते तो नासका होता नारळ, त्यामुळे मला खोबऱ्याचे काय आता लाडू वगैरे काय करता येणार नाही. पण मी मँगोपासून काहीतरी बनवायचं असं ठरवलं होतं, तर बनवते काहीतरी आणि तुमच्यासोबत आज शेअर करेल ते एक रेसिपी.
हे बघा अजून वातावरण तसंच आहे आज पण. इथं बघा ह्या शेतात पर असं पाणी साठलं होतं पूर्ण. एवढा जोराचा पाऊस झाला रात्री, खूपच जोराचा पाऊस होता. लाईट वगैरे सगळंच बंद होतं.
म्हटलं नारळ फोडला मी, पण त्या नारळाचं कसं काय झालं हा बघा. आता हा खराब आहे नारळ, तर ह्याचं तर काय मी बनवणार नाही आहे. असा हा नारळ आहे, तर हा खराब झाला नारळ, म्हणून मग ह्याचं नाही काही बनवता येणार. मी अजून फ्रेश नाही झाले, म्हणजे फ्रेश झालेली, आंघोळ वगैरे राहिलेले आहे, तर आवरते, देवपूजा वगैरे सगळं उरकते. आयुषच्या आंघोळ वगैरे, आता तो आंघोळीला गेलेला आहे, मला जायचं होतं पण त्याचं चाललंय मला करायची, तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे तू कर आंघोळ. आयुषच्या पप्पांचं सगळं आवरून दिलं आहे. आज खूपच लेट झालं, कारण रात्री पण आयुष काय झालं पाच वाजता झोपला आणि उठला साडेसात वाजता, बाहेर खेळला थोडा वेळ आणि रात्री फार झोपायला त्यांनी एक दोनच वाजवल्या. आणि आता तो झोप झालती ना त्याची, त्यामुळे झोपलाच नाही. मला सकाळी उठायला पण उशीर झाला. आयुषच्या पप्पा आज साडे दहा वाजताच गेले ऑफिसमध्ये. आणि तिथून पुढं मग मी आता आवरलेत भांडी वगैरे सगळं आवरलं आहे. अजून माझ्या आंघोळ कपडे वगैरे देवपूजा वगैरे सगळं राहिलेलं आहे. तर आता मी पटपट सगळं आवरून घेते आणि काय रेसिपी बनवेल आज दुपारी ते तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा जसं म्हटलं होतं मँगोपासून काहीतरी बनवेल, तर मी बनवलं आहे. नारळ तर आपला खराब झाला होता, तर आंबे असे कट करून घेतले, त्याचा असा पूर्ण पल्प काढून घेतला आणि दूध गरम करायला ठेवलं होतं. दुधामध्ये वेलची पावडर वगैरे टाकली होती, मिल्क पावडर जी येते ते पण टाकलं होतं त्यामध्ये, आणि थोडंसं कस्टर्ड मिक्स करून असं त्याचं पूर्ण असं बदाम शेक कसं बनवतो आपण सेम तसं बनवलं होतं. आणि आपला जो मँगो होता तो कट करून मिक्सरमध्ये बारीक छान असं करून घेऊन पुन्हा त्यामध्ये मिक्स करून अशी मी मेल्ट करायला ठेवले होते फ्रीजमध्ये. आणि खूप छान अशी आईस्क्रीम झाली होती. आयुषलासुद्धा खूप आवडली, आयुषच्या पप्पांनाही आवडली. नक्की करून बघा. ह्याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. मी फर्स्ट टाईम ट्राय केली होती म्हणून ह्याचा पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ नाही बनवला.
पण नक्की मी ह्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, कशा प्रकारे मी बनवली होती आणि खरंच छान झाली होती. मी पहिल्यांदाच बनवली होती. म्हटलं आधी मी करून बघते, मग तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी डायरेक्ट तुम्हाला असं नाही दाखवू शकत. जर नाही व्यवस्थित झालं तर मग, म्हणून मी आधी ट्राय केली आणि म्हटलं तुमच्यासोबत पुन्हा एकदा शेअर करावं. तर नक्की मी ह्याचा ब्लॉग बनवील आणि नक्की तुम्ही बघताल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.